याला गटार कोणाला म्हणतो रे याला गटार कोणाला म्हणतो रे आता तुमचं वाक्य व हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा हे बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरचंय तो मराठी भाषेचा विषय कसाची लाड जागेवर जाऊन कसा सन्माननीय मंत्री महोदय शांत आहो ते बोल तुमचं पूर्ण ऐके आता सन्माननीय सभापती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर आहोत आहो त्यांनी तुम्हाला आता तुम्हाला सभापण सभापती बोला आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकून ऐकायला ऐका ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू काय गद्दारी सांगतो कोणाला म्हणतो गद्दार সভাগ দা মিনিটা থামবতাইমক